नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आणि कोणाच्याही असं न चुकणारे. तर आज आपण तसले इथं साखरेच्या गाठी किंवा बताशे तुम्ही म्हणू शकता ते इथं बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही इथं कलरचे सुद्धा बनवू शकता ते किंवा पांढरेसुद्धा तुम्ही इथं साखरेच्या गाठी आहेत तो बनवू शकता. तर आज मी इथं सगळ्या प्रकारचे एक एक गाठी इथं बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं पहिलं साखर घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे साखर आहे तो साधारण पाव वाटी इथं साखर घ्यायचं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे, नाहीतर जास्त पाणी घातलात तर नंतर ह्याला खूप असं वेळ शिजवावं लागेल. त्यामुळे थोडंसं 1 किंवा 2 चमचे इथं पाणी घालायचं आहे आणि गॅसवर ठेवून ह्याला चमच्याने सतत असं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये इनो घालू शकता, सोडा घालू शकता किंवा तूप घालूनसुद्धा हे तुम्ही बताशा किंवा साखरेच्या गाठी आहे तो बनवू शकता. तर आता मी ह्याच्यात अजून काहीही घातलेलं नाही आहे. तर असंच तुम्ही बघू शकता साखरेला आहे तो असं बुडबुडे येत आहे, म्हणजे साखर आहे तो छान असं पाक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी इथं इनो घालणार आहे. तर खूप जास्तसुद्धा इनो नाही घालायचं, त्याचबरोबर खूप थोडंसं म्हणजे साधारण एक अर्ध चमचा किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला इथं इनो घालायचा आहे. तर आता मी तुम्हाला इथं पहिलं इनो वगैरे न घालता दाखवणार आहे आणि नंतर इनोसुद्धा घालून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे साखरेचं पाक आहे तो घालायचा आहे आणि त्याचबरोबर हे साखर पाण्यामध्ये घातल्याबरोबर असं हे घट्ट होत आहे एकाच ठिकाणी, म्हणजेच आपलं हे साखरेचं पाक आहे तो गाठी बनवण्यासाठी तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथं इनो आहे तो घालून घेतलेला आहे. तर इनो घातल्यावर 1 मिनटं छान असं ह्याला फेस येईल आणि असंच आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यात मी कलर घालून करत आहे. तर मी तुम्हाला सांगितले की सगळ्या कलरचे मी इथं करून दाखवणार आहे आणि इनो आणि बिना इनोचं सुद्धा करून दाखवणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इनो घालून न घालून किंवा पांढरे शुभ्र असं बताशा आहे तो बनवू शकता. त्यानंतर इथं आपण जे वाटी इथं बनवून ठेवलेलं होतं, पहिलं सेट करून ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये आपण हे सगळं साखरेचं पाक आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही वाटी घेऊ शकता किंवा कशाचे टोपण घेऊ शकता, प्लेट, वाट्या, कशातही हे तुम्ही दोरा आहे तो असं घालून ठेवायचा आहे. फक्त त्या वाटीला किंवा ताटाला पहिलं तेल किंवा तूप लावून ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर हे साखरेचं पाक इथं घातल्याबरोबर एक 2 ते 3 मिनिटातच लगेच हे गाठी आहे तो तयार होतात. बघू शकता सहजपणे निघत आहेत. तर सगळे हे वाटीतले आहेत, तो अशा पद्धतीने मी काढून घेतलेला आहे आणि इथं आपलं एक साखरेचं गाठे आहे तो तयार झालेला आहे. तर आता त्यातच मी इथं दुसरं आणखीन थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता हे परत वाटी असं सरळ ठेवायचं आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये दोरासुद्धा आपल्याला सरळ असं पहिलंच हे तयारी आहे तो आपल्याला करून घ्यायचा आहे. नंतर आपण साखरेचा पाक आहे तो लगेच इथं घालून घेऊ शकतो. तर असं सगळं पहिलं तयारी करून ठेवायचं आणि मगच आपल्याला हे साखरेचा पाक आहे तो करायचा आहे. तर आता मी तुम्हाला इथं दुसरं करून दाखवणार आहे, म्हणजे दुसऱ्या कलरचं करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी साखर घेतलेलं होतं, पण त्यामधले मी इथं 4 भाग करणार आहे. एक पाव वाटी पाव वाटी असं सगळ्या कलरचे एक एक मी इथं बनवणार आहे. पाव वाटी साखर घेतलं त्याच पातेल्यामध्ये आणि त्याचबरोबर 1 ते किंवा 2 चमचा इथं पाणी घातलेलं आहे साखर बुडेपर्यंत. गॅसवर ठेवून ह्यालासुद्धा असंच उकळी येईपर्यंत किंवा साखरेचा पाक आहे तो तयार करायचा आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा इथं इनो घालून दाखवलेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये अजिबात इनो वगैरे घालणार नाहीये, फक्त हे साखरेचंच आपल्याला हे बनवायचं आहे. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलात तरीही चालेल. तर ह्याच्यामध्ये मी काहीही घातलेलं नाहीये. तर हे बघा, फक्त तसंच मी हे करत आहे. पाणी घेतलेलं आहे प्लेटमध्ये, साखर घालून असं बघायचं आहे. घट्ट झालं, गोळा झाला की आपलं हे साखरेचं पाक आहे तो तयार आहे. लगेच गॅस बंद करायचं आणि त्याचबरोबर कलर इथं घालायचा आहे. तर पहिलं मी इथं गुलाबी कलर केलेलं होतं, त्यानंतर आता मी हिरवा कलर घालून हे करत आहे. गॅस बंद करून हे सगळ्या वाटींमध्ये किंवा दोऱ्यांवरती घालायचं आहे. तर दोरा आहे तो पहिला सेट करून ठेवायचं, मगच आपल्याला हे दोऱ्यावरती घालायचं आहे. नाहीतर हे दोऱ्यांवरती साखरेचं पाक नाही पडलं तर आपला दोरा आहे तो वरच्यावर निघून जाईल आणि आपलं असं माळ आहे तो तयार होणार नाही. तर हे साखरेच्या गाठी आहे तो आपल्याला झटपट करायचा असतो, नाहीतर हे साखर आहे तो लगेच घट्ट होतो. लगेच घट्ट झालं तरी एवढं काही नाही. तर आपल्याला परत ते परत पातळ बनवण्यासाठी त्यात थोडंसं पाणी घालायचं, गॅसवर ठेवून लगेच आपण त्याला मेल्टसुद्धा करून घेऊ शकतो. म्हणजे परत पाणी घालून परत साखरेचं पाक इथं आपण बनवून घेऊ शकतो. तर ह्यालासुद्धा 2 मिनिटानंतर मी लगेच काढून घेत आहे. बघू शकता हे सुद्धा आपल्या इथं साखरेचं माळ आहे तो बनवून तयार आहे. खूप छान असं अलगदपणे निघत आहेत. ह्याच्यामध्ये आपण इनो वगैरे काही न घालता केलेला आहे तरीसुद्धा सेम झालेले आहेत. पहिलं जे आपण इनो वगैरे घालून केलं तसंच हे सुद्धा झालेलं आहे. तर 2 गाठी मी तशा करणार आहे आणि दोन गाठी आहेत तो मी इथं इनो घालून करणार आहे.
तर इथं आपले 2 झालेले आहेत, तर आणखीन 2 कलरचे मी इथं बनवून दाखवणार आहे. तर आता मी इथं अजून एक पिवळा कलरसुद्धा बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी परत त्याच वाटीला तूप लावायचं, परत दोरा आहे तो सेट करून ठेवायचं आणि त्यानंतर मी इथं परत साखरेचा पाक आहे तो बनवून घेतलेला आहे. तर मी इथं दाखवलेलं नाही आहे, व्हिडिओ मोठा होईल म्हणून, आणि तर सगळं सेमच केलेलं आहे, फक्त आहे कलर ह्याच्यामध्ये पिवळं घातलेला आहे आणि परत हे सगळं वाटी पूर्ण भरेपर्यंत असं घातलेलं आहे. वाटी छोटी असल्यामुळे मी इथं भरून घालत आहे, छोटी असली मोठी असली की तुम्ही थोडं थोडंसं कमीसुद्धा घालू शकता, पण दोऱ्यांवरच घालायचं आहे. त्याचबरोबर इथं सगळे माळ मी इथं बनवून घेतलेला आहे. पिवळं माळसुद्धा मी इथं काढून घेतलेला आहे. बघू शकता हे आहे आपलं साखरेचं गाठी पिवळं. तर सगळे एक एक कलरचे आपण बनवलेले सगळे मी एका ताटमध्ये काढून घेते. बघू शकता सगळे एकसारखे एकसारखे दिसत आहेत, कोणतंही असं दिसत नाहीये की हे साखरेचं गाठीला इथं आपण इनो घातलेलं किंवा न घातलेलं काहीच कळत नाहीये, सगळे सेम पद्धतीने झालेले आहेत. त्याचबरोबर मी इथं पांढरंसुद्धा करून घेतलेलं आहे. हे बघा इथं पांढरं कलर, हिरवा कलर, पिवळा, गुलाबी सगळ्या कलरचे एक एक मी बनवून दाखवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गुढीपाडव्याला घरच्या घरी हे साखरेचे गाठी घरात नक्की करा, लहान मुलांना तर खूप आवडतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.